आज दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी महाविका महाविकास आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या संदर्भात नाव काय म्हणजे
चंद्रकांत भगत गवळी, राहणार भूम.
चंद्रकांत भगत, भाजपा आघाडी, मुक्काम पोस्ट भूम, तालुका तालुका भूम, जिल्हा धाराशिव हे महाराष्ट्र न्यूजला लोकसभेच्या संदर्भात दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
चंद्रकांत भगत, राहणार भूम, भाजपा तालुका आघाडी पद.
काय काय म्हणताय या लोकसभेच्या संदर्भात?
महायुती विजयी होणार. महायुतीचे एकनाथजी शिंदे साहेब शिवसेना, भारतीय जनता पार्टीचे मोदी साहेब, त्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे अजितदादा पवार या तिघांनी मिळून महायुती स्थापन केलेली आहे. आणि विरोधकाकडे आता काही मुद्दे राहिलेले नाहीत. हात हात म मनगटापासूनच हात आहे, हाताला खरूज झालेली आहे, व्याधी झालेली आहे हाताला. तो हात काँग्रेसचा आहे, राहुल गांधीचा आहे. त्याला शरदचंद्र पवारांची तुतारी त्याच्या हातात आहे. ती तुतारी तोंडापर्यंत पण जात नाही. त्या तुतारीला समोरील माणूस काय म्हणतो, अरे तुतारीचा आवाज येईना, यमा द्यांगाना पोहा, म्हणजे पाठीमागून आवाज येतोय, अशी प्रतिक्रिया जनता व्यक्त करत आहे. आणि मशाल उद्धवजीची आहे. उद्धवजी ठाकरे यांच्या मशाल आमच्या मराठवाड्यात त्याला टेंबा म्हणतात. शेतकरी वर्ग त्या टेंब्याला म्हणजे उद्धवजीला म्हणतात, त्यांच्या उमेदवाराला म्हणतात. आम्ही आत्ताच कडव्याच्या गंजी लावल्यात, त्या गंजी पेटवायला टेंबा घेऊन आला का म्हणतात, ह्याला हद्दपार करा आणि बहुमताने अर्चनाताई पाटील यांना विजयी करा. त्या जास्तीत जास्त अडीच लाख मताने विजयी होतील ही मी भारतीय जनता पार्टी व सहयोगी पक्षातर्फे ग्वाही देतो व मोदी पंतप्रधान होणार म्हणजे होणारच, ही काळ्या दगडावरती रेष आहे. जय श्रीराम. भूम शहर भाजप नेता चंद्रकांतजी भगत.
धन्यवाद. याचबरोबर
तालुका अध्यक्ष बार्शी.
राष्ट्रवादी काँग्रेस. याचबरोबर बार्शी तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट साळुंके साहेब हे महाराष्ट्र न्यूजला या लोकसभेचे बिगुल वाजलेले आहे त्या संदर्भात दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करतील. नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम सावळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष बार्शी. सर्वप्रथम महाराष्ट्र न्यूज आणि त्यांच्या दर्शकाचं यांना विनम्र मी अभिवादन करतो. एकूणच या महायुतीचा रणसंग्राम आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या सौ अर्चनाताई पाटील यांच्या उमेदवारी अर्जासाठी या ठिकाणी प्रचंड असा उसळलेला जनसमुदाय. एकूणच जर चित्र पाहिलं तर या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील पाच महायुतीचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी त्यांच्या मतदारसंघातला श्री एकनाथ शिंदे साहेब, श्री अजितदादा सन्माननीय अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून जो निधी खेचून आणला आणि याचा एकूण परिणाम हजारो कोटीची रुपयांची झालेली या मतदारसंघातली कामं आणि एक चांगल्या प्रकारची गंगाचळी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडण्यासाठी जी यांच्या माध्यमातून मदत झालेली आहे ही लोकांनी मान्य करून यावेळेस या ज्याला आपण महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी श्री क्षेत्र आई तुळजाभवानी श्री येडेश्वरी हा असा ओळखला जाणारा जिल्हा आणि पर्यायानं प्रतिनिधित्वही एक महिलेचं आणि म्हणूनच महिलेचा एक सन्मान करणारं राष्ट्रवादीमार्फत आणि महायुतीमार्फत दिलेला उमेदवार, मला असं वाटतं या महाराष्ट्र न्यूजच्या दर्शकांना माझी एक विनंती आहे की आपण एक महिला सक्षमीकरणाचं पाऊल आई भवानी नावाचा जयघोष करत आपण या ठिकाणी या ठिकाणी करत पुढं जात असताना की एका महिला सक्षमीकरणासाठी आपल्याला एक मत सौ अर्चनाताई पाटील यांना द्यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय अनोख्या पद्धतीने वकील साहेब तुम्ही महाराष्ट्र न्यूजला बाईट दिलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.